आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
म्हणणं आहे की शासन त्यांना पाठीशी घालत आहे. आता एक असंच प्रकरण होतं दीड वर्षापूर्वी मुफ्ती सलमान अझहरी यांनी कोणाचं नाव नाही घेतलं, कोणत्या समाजाला उद्देशून बोलले नाहीत. आज दीड वर्ष झाले त्यांना पाच ठिकाणी गुन्हे दाखल झाले संपूर्ण भारतात. आतापर्यंत ते रिमांडमध्ये आहेत, पोलीस कस्टडीत आहेत, पोलीस कॅम्पमध्ये.
नाही, आता रामगिरी महाराजांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत तिथं कारवाई म्हणजे गुन्हे दाखल झालेले आहेत, बाकीच्या ठिकाणी झालेले, क्लब झालेले, एकच गुन्हा तो मर्ज झालेला आहे, कोर्टाच्या दृष्टीने ते होणार आहे. आणि पुढं कोर्ट काय निर्णय घेईल, कधी कोर्टात प्रोड्यूस होतील, त्या पद्धतीने ती कारवाई कोर्टाचा विषय आहे. हा जो विषय आहे नितेश निलेश राणे ना, नितेश राणे नितेश राणेंच्या विरोधात जे वक्तव्य झालं त्याचा सुद्धा ऑलरेडी गुन्हा दाखल आहे.
नितेश नाही, गुन्हा दाखल. आमचं असं म्हणणं आहे की यांना आता पोलीस प्रोटेक्शन काढा आणि त्यांच्यावर त्यांनी जे संविधानिक पदावर ते आहेत त्यांनी शपथ घेतली कोणती एका व्यक्तीला धर्माला उद्देशून बोलणार नाही आणि ते सामूहिकरित्या ते साहेब धमकी देत आहेत. ते केवळ संविधानिक पद्धतीने बोलत आहेत. आमचं असं म्हणणं आहे की शासनाने त्यांना पाठीशी न घालता त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी, म्हणजे लोकांमध्ये मेसेज जाईल की पोलीस प्रशासन महाराष्ट्रातील सज्ज आणि त्या व्यक्तीवर एफ I R झाली आणि अरेस्ट पण केलं. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की पोलीस प्रशासन आम्हाला तर राज्यकर्त्यांकडून काही अपेक्षा राहिलेली नाही. आमची अपेक्षा पोलीस प्रशासनाकडून की पोलीस प्रशासनाने जर त्यांना खाकी दाखवली तर ते सर्व महाराष्ट्रातले संप प्रकरण मिटून जातील. जे बोलणारे लोक आहेत ते शांत होऊन जातील की नाही. नितेश राणेसारख्या व्यक्तीला पण जर पोलीस अरेस्ट करू शकतात तर आपण कुठं लागणार आहे. तर आमची एवढीच विनंती आहे साहेब की तुम्ही पोलीस महासंचालकांपर्यंत आमचा मेसेज पोहोचवा.
येस येस बिलकुल.
हो, शहर अध्यक्ष इधर से आ जाओ, इधर से सब
पीछे वो साइड पीछे चले जाओ ना उधर से थोड़ा सा.
इधर से आ जाओ,
चेयर की तरफ आ जाओ, बाकी के
इधर से आओ,
बाकी चेयर की तरफ
इधर आ जाओ, आ जाओ इधर से.
इधर से आओ ना थोड़ा.
आ जाओ, आ जाओ।
हाँ.
ठीक है सर, धन्यवाद.
Thank you.